Hi friend, welcome back to my channel. आणि मी आलेले आहे वाकडमध्ये फिरायला. तर म्हटलं चला आपण मस्तपैकी वाकडमध्ये फिरायला जाऊ, वाकड फिरून घेऊ. काय काय नवीन नवीन गोष्टी कळतं आपल्याला आणि भरपूर दुकानं वगैरे उघडलेले असतात. तर म्हटलं चला मॉल वगैरे चालू असतात तर फिरून येऊ म्हटलं. तर आम्ही फिरायला आलो होतो वाकडला. तर एवढं छान मॉल होतं ना तिथं, खूप मस्त मॉल होतं आणि दिसायला पण एक नंबर होतं. तर मॉलमध्ये इकडं तिकडं फिरण्यासाठी खूप पैसा लागतो आणि आपण आहे बिनपैशाचे लोक, तरी आम्ही एन्जॉय करायसाठी म्हटलं चला आपण मस्त मॉलमध्ये फिरून तरी येऊ. तर आम्ही मॉलमध्ये गेलो तर बघतो तर एवढं भारी तिथं डेकोरेशन होतं ना, खूप मस्त डेकोरेशन होतं आणि मला एवढं आवडलं. तर मी तिथंच चालू केलं मस्त फोटोशूट करायचं, परत व्हिडिओ काढायचं. खूप मजा आली मला, खूप धमाल केली आम्ही. तर कुणाला जर शनिवार रविवारी जर फ्री असाल तर ह्या मॉलला व्हिजिट द्या. एवढं भारी मॉल आहे ना, खूप मजा येते आणि डेकोरेशन वगैरे खूप छान आहे तिथं. तुम्ही शूट वगैरे काढू शकता. आणि शनिवार रविवारी एवढी गर्दी असते जणू काय जत्रा भरल्यासारखी गर्दी असते, खूप गर्दी असते तिथं. तर मी इथं पडता पडता वाचले आणि मग नंतर ना आम्ही गेलो, मी मा मिस्टरांना टाटा बाय बाय केली आणि पुढं गेले. तर म्हटलं चला आपण आता सगळं मॉल फिरून घेऊ. आम्ही सगळं मॉल फिरलो, पण आपल्याकडं नसतात पैसे, त्यामुळे आपण काही एवढं खरेदी करू शकत नाही. पण मॉल म्हटलं तर काहीतरी वस्तू आपण खरेदी करतो. तरी मी एखादी वस्तू खरेदी केली तिथं, परफ्यूम खरेदी केली मी तिथं. आणि मग तिथून सगळं मॉल वगैरे फिरलो आम्ही. खूप मस्त व्हरायटीज आहे तिथे, कपडे, खाणं पिणं सगळे आपले घराचे डेकोरेशनचे आयटम सगळं आहे तिथे. तर आम्ही ते सगळं घेतलं, घेतलं नाही बघितलं बघितलं आम्ही. आणि मग तिथून आम्ही फोटो वगैरे काढून घरी आलो. तर कसं वाटलं ब्लॉग? टाटा बाबा.